महाराष्ट्राचं समाजकारण आणि राजकारण एका अशा टप्प्यावरती येऊन पोहोचलंय की काय चाललंय ते कळायला मार्ग नाही. जरांगे पाटलांचं मराठा आरक्षणासाठी सुरू झालेलं आंदोलन, गावगाव होणाऱ्या मोठमोठ्या सभा आणि त्यांना मिळणारा पाठिंबा हा जणू या राज्यामध्ये एक मोठा इव्हेंट ठरतोय की काय असं वाटण्याला वाव आहे. अर्थात ज्या पद्धतीने म्हणजे आपली पॉलिटिकल स्पेस हरवलेले एक नेते अर्थात छगन भुजबळ, त्यांचं नाव या ठिकाणी आवर्जून घ्यावं लागेल, कारण मध्यंतरीच्या काळामध्ये छगन भुजबळांनी राज्याच्या राजकारणात काय करावं इतपत त्यांचं चित्र धुमील झालं होतं. पण या आंदोलनामुळे त्यांना जणू काही एक स्पेसच सापडली आहे आणि जरांगे पाटलांच्या या आंदोलनावरती भाष्य करण्याचं त्यांनी ठरवलं आहे. आणि म्हणून या सगळ्या जरांगे पाटलांच्या सभांना विरोध म्हणून छगन भुजबळ स्वतः राज्यभर दौरे करून वेगवेगळ्या ठिकाणी आपल्या भाषणाची चुणूक दाखवत आहेत. अर्थात जरांगे पाटील त्यांची भूमिका मांडतात आणि छगन भुजबळ स्वतः त्यांची भूमिका मांडतात. पण या दोघांमध्ये नेमकं हुशार कोण हा आता प्रश्न हळूहळू समोर यायला लागेल. कारण गंमत अशी आहे की रोज उठायचं, भाषणं ऐकायची आणि त्या भाषणामधले मुद्दे एकदम चवीने आपण सगळ्यांनी चर्चेला घ्यायचे आणि पुढे काय होणार तर पुढे काहीच नाही. दुसराच एखादा मुद्दा येणार, दिवसभर तो ट्रेंडवरती राहणार आणि मग त्या ट्रेंडवरती आपण सगळे चर्चा करत बसणार. म्हणजे मुद्दा असा आहे की छगन भुजबळ ज्या भाषेमध्ये जरांगे पाटलांना ट्रोल करतायत किंवा जरांगे पाटलांवरती टीका करू पाहतायत ती एक राजकीय भाषा आहे. अर्थात जरांगे पाटील पहिल्या दिवसापासून ओबीसी आणि मराठ्यांमध्ये भांडण लागू नये यासाठी त्यांच्या भाषणांमध्ये ज्या पद्धतीने बाजू मांडण्याचा प्रयत्न करताय ती बाजू जणू काही छगन भुजबळ विसरूनच चालले आहेत असं या ठिकाणी आवर्जून सांगावंसं वाटतं. छगन भुजबळांनी त्यांच्यावरती केलेले आरोप असे की अरे वा रे वा, तू कसा आम्हाला गावात बंदी करणार, अशी गोष्ट जरांगे पाटलांनी फारशी कधी काही सांगितल्याचं आठवत नाही. पण समाज ज्या पद्धतीने त्यांच्या पाठीशी उभा राहिला आहे आणि त्यांच्या प्रत्येक आदेशाला जणू नियमच म्हणून फॉलो करायला लागला आहे, त्यामध्ये सामील होणारी तरुण मंडळी ही आपापल्या पद्धतीने या सगळ्या गोष्टींचे अर्थ घेत आहेत आणि गावोगाव या सगळ्या गोष्टी घडत आहेत. अर्थात चूक बरोबर न्याय ठरवेल, कायदा ठरवेल, कारण या देशामध्ये लोकशाहीचं आणि कायद्याचं राज्य आहे हे आम्ही सुद्धा मानतो, तुम्हाला सुद्धा मानायलाच लागेल. पण आपण सामाजिक जीवनात वावरत असताना भाषा कशी ठेवायची याबद्दल मात्र सगळ्यांना सजग राहावं लागेल की नाही. मागे I B N लोकमतचे निवेदक विलास बडे यांनी अत्यंत सुंदर भूमिका मांडली होती. त्यांनी एक व्हिडिओ केला होता आणि तो व्हिडिओ महाराष्ट्राने बघितला होता. आता हा व्हिडिओ बघितल्यानंतर मला एक गोष्ट सांगा की यांनी सांगितलेली कुठली गोष्ट तुम्हाला चूक वाटते? अर्थात ती चूक वाटण्यासारखी नाहीच, पण तरीही छगन भुजबळांना मात्र असं वाटतंय की आता हे कुठेतरी माझ्या पथ्यावरती कसं पडेल, यासाठी माझे प्रयत्न कसे व्हायला पाहिजे, यासाठी ते पुरेपूर प्रयत्न करतायत. पण असं आहे की जाती जातींच्या या सगळ्या विषवल्लीमध्ये आपण माणसं म्हणून बोलणार आहोत की नाही? अहो, गावागावात गरिबांना कुठली असते जात, गरिबांना फक्त पोट असतं. ज्यांची पोटं भरलेली असतात त्यांना मात्र गरिबांच्या पोटाचे प्रश्न मोठे करून स्वतःची पोळी भाजण्याची या महाराष्ट्रात एक सवय आहे. चला थोडासा काळजाला हात घालूया आणि आपण शोधूया खरा शहाणा कोण? धन्यवाद.